नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. तर आज आपण मस्तपैकी अशा आषाढ स्पेशल गव्हाच्या कापण्या बनवणार आहोत, ज्या आपण गूळ घालून करणार आहोत. खूप छान लागतात या आपल्या गव्हाच्या कापण्या आणि बनवायचीसुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि एकदम मस्तपैकी अशा खुसखुशीत बनतात या आपल्या कापण्या. तर आज आता आपण ह्या आपल्या कापण्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं जे रोजचं गव्हाचं पीठ असतं ते घ्यायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्याच्यासाठी यातलं आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर पीठ आपलं जे आहे ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात. तर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला अर्धी वाटी इतकं बेसन घ्यायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ तर अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ म्हणजे थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. त्यानंतर वेलची पावडर घातलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे तूप जे आहे ना ते मी गरम करून घेतले दोन मोठे चमचे इतकं. तर तूप घालायचं, जास्त गरम नाही करायचं, नॉर्मल ठेवायचं आहे. आणि तूप जे आपलं आहे ना ते चांगलं मिक्स करायचं आहे पिठामध्ये. त्याने आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या छान खुसखुशीत बनतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तर तूप आपलं गरम आहे त्यामुळे थोडंसं चमच्याने मिक्स केल्यानंतर हाताने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं व्यवस्थित आधी तुपामध्ये पीठ जे आपलं आहे ते चांगलं सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत होतील. त्यामुळे व्यवस्थित त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. तूप जे आपलं आहे ते पिठाला व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आषाढ महिना म्हटलं की वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात. म्हणजे आता आषाढमध्ये ह्या कापण्या तर केल्याच जातात आषाढ महिन्यामध्ये गव्हाच्या गुळाच्या, आणि खरंच खूपच छान लागतात खायला. तर आता इथे बघा आपलं पीठ जे आहे ते चांगलं तुपामध्ये मिक्स केलं आहे, मस्त असं गोळा बनतो याचा अर्थ छान असं सेट झालं त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यासाठी आपण आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं मळण्यासाठी इथे गूळ घेतलेला आहे. आता गूळ पण मी जेवढी वाटी आपलं पीठ घेतलं आहे त्या अंदाजानेच गूळ घेतलेला आहे आणि तेवढ्याच अंदाजाने आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ते चांगलं गूळ जे आपलं आहे ते वितळून घ्यायचं आहे. पूर्ण असं एक आपल्याला त्याचं पाणी करून घ्यायचं आहे गुळाचं. तरी ते गॅस मी चालू करून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून त्याला पातळ करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. तर आता आपलं गूळ जे आहे ते आपण चांगलं असं पातळ करून घेतलेलं आहे पाणी करून, आणि थोडं थोडं घालून आपलं पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला साखर वगैरे काहीही वापरायचं नाही आहे. आपलं जे गुळाचं पाणी आहे त्याच्यामध्येच आपलं हे पीठ मळणार आहोत, त्यामुळे पाणी घेताना थोडं थोडं घ्यायचं आहे. आणि आपलं जे कापणीचं पीठ आहे ना ते आपल्याला एकदम पातळ नाही, घट्ट ठेवायचं आहे थोडं, त्याने आपल्या कापण्या चांगल्या खुसखुशीत होतात.
तर इथे बघा अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं लागेल आपल्याला पाणी त्याप्रमाणे थोडं थोडं घालायचं आहे. तर इथे बघा आपलं संपूर्ण पाणी संपलेलं आहे, किंचित असं राहिलेलं आहे. तर पीठसुद्धा आपलं बघा चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला आहे ना पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याने पुन्हा एकदा साध्या पाण्याचा पुन्हा एकदा त्याला चांगलं मळून घ्यायचं. तर इथे बघा मस्त असा गोळा आपला बघा तयार झालेला आहे आणि आपण त्याला आता पाच मिनिटासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची सुद्धा तयारी करून घ्यायची. तर पाच मिनिटं झालेली आहेत. तर पुन्हा एकदा त्याला आपण आपला साध्या पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि आपलं पीठ जे आहे ते चांगलं असं सेट करून घ्यायचं. तर आता सेट करून घेतल्यानंतर आपल्या त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला आपण जशा शंकरपाळ्या आपल्या करतो त्याप्रमाणे आपल्याला त्याला लाटून कापून घ्यायच्या आहेत. तर गोळा आपला जो आहे तो आपण थोडा कडकच मळलेला आहे, कारण त्याने आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत, ज्या आपल्या ह्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत होतात. तर असं त्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. तर आता आपण ह्याच्यावरती काय खसखस घालणार आहोत. खसखस घालायच्या आपण आता. तर इथे मी खसखस घेतलेली आहे. थोडंसं लाटून घेतल्यानंतर वरून व्यवस्थित आपली जी खसखस आहे ते पसरवून घ्यायची आहे आणि पसरवून घेतल्यानंतर तिला पुन्हा लाटायचं आहे. म्हणजे खसखस जी आहे ती चांगली अशी आपल्या पिठामध्ये व्यवस्थित लागली जाते, व्यवस्थित आपल्या पिठाला कापण्यांना छान अशी. तर इथे बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावरती सुद्धा आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. आणि खसखस घालून घेतल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला ती पसरवून लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला खसखस व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर आपल्या ह्या कापण्या म्हटलं आषाढ स्पेशल, तर त्याच्यावरती खसखस ही आलीच. खसखस असेल तर खूप छान लागतात ह्या आपल्या कापण्या. तर इथे बघा अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. आणि आता आपल्या त्याच्या बाजूचं जे आहेत त्याच्या कडा वगैरे ज्या त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण आपण आपलं जे पीठ आहे ते एकदम घट्ट मळलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित असं लाटताना बाजूने फुटलं जातं. तर आपण बाजूने कापून घेऊन व्यवस्थित अशा आपल्या शंकरपाळ्या म्हणजे ज्या आपल्या कापण्या आहेत त्या छान अशा शंकरपाळ्याच्या आकारामध्ये कापून घ्यायच्या आहेत. आणि याच पद्धतीने आपल्या सगळ्या ज्या कापण्या आहेत त्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. सगळ्या बनवून घेतल्या की आपल्याला त्या तळायलासुद्धा सोप्या जातात. तर एवढ्या अशा पद्धतीने आपल्याला मस्त असं जो पाहिजे तो तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे आपल्या ह्या कापण्या बघा मस्त अशा कापून झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी छान अशी खसखससुद्धा व्यवस्थित लागली गेलेली आहे. तर सगळ्या आपल्या ज्या कापण्या आहेत त्या मी कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. एक आपण चेक करून बघूयात तेल आपलं गरम झालं आहे का.
तर आपल्याला आपल्या कापण्यांसाठी तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं पाहिजे. तर इथे बघा आपली कापणी जी आहे ते पटकन शेकली जाते, याचा अर्थ तेल आपलं जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. एकदा चांगलं गरम करून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं त्यांना मीडियम गॅसवरती चांगलं असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे, मीडियम टू स्लो गॅस करून. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या कापण्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या करून त्यांना तळायचं आहे. तुम्ही ह्या दहा पंधरा दिवसासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. खायलासुद्धा खूपच छान लागतात, चहासोबत किंवा नुसत्यासुद्धा खायला ह्या आपल्या कापण्या खूपच भारी लागतात. तर इथे आपलं तेल जे आहे ते थोडं जास्त गरम झालं होतं, त्यामुळे ते थोडा कलर चेंज झालं आहे. त्यानंतर आपण गॅस मिडियम टू स्लो करून त्यांना चांगलं असं तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या ह्या खुसखुशीत कापण्या तयार होतात. तर इथे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या सेम याच पद्धतीने सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या आषाढ स्पेशल कापण्या करून बघा, खूपच छान लागतात आणि सगळे आवडीने खातील. तुम्ही हवे असेल तर आपण जे प्रमाण दाखवतो त्याच्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता. म्हणजे मुलांना वगैरे तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायचं झालं असं काही वेगळं असं तर मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि छान आपण ज्या पद्धतीने आता बनवले ना त्या पद्धतीने आपण ह्या आपल्या कापण्या बनवल्या ना तर खूपच छान अशा खुसखुशीतसुद्धा होतात. तर या पद्धतीने आपल्या ज्या कापण्या आहेत सगळ्या त्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तर आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता त्यातली एक कापणी जी आहे ती मी तुम्हाला तोडून दाखवते. तर आपण चेक करून बघूयात की त्या कशा खुसखुशीत झाल्या आहेत की नाहीत. मस्त अशी खसखससुद्धा शेकली गेली. तर कापणी बघा आपली अगदी सहजपणे तुटली गेली, याचा अर्थ आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा कापणीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.